यांना भावपूर्ण आदरांजली. शहरातल्या पत्रकारांचे प्रश्न वेगळे आहेत, मुंबईच्या पत्रकारांचे प्रश्न वेगळे आहेत आणि ग्रामीण भागातल्या पत्रकारांचे प्रश्न वेगळे आहेत. मुंबईचा पत्रकार हायफाय आहे, थोडा चांगल्या पेपरला लिफ्ट मिळाली, राजकीय लोक हे असो, मग पक्षाचे असो, विरोधी पक्षाचे असो, लोक त्यांना बरोबर हाताशी धरून म्हणा, जे काय स्वतःचं असेल, जे ग्रामीण भागातला पत्रकार हा वंचित राहतो आणि शहरी भागातला पत्रकार हा चांगल्या प्रकारे व्यवस्थित तिथं बसताना बसू शकतं असं मला वाटतं. पत्रकारितेमध्ये आता खूप कॉम्पिटिशन झालेली आहे. पेपर तयार करायला पडतो 5 रुपयाला, विकावं लागतं 1 रुपयाला. जाहिराती गोळा करणं अतिशय अवघड काम झालेलं आहे आणि पत्रकारांना सुद्धा त्यांच्या मालकांतर्फे आजकाल कोटा दिला जातो, एवढ्या त्या जाहिराती गोळ्या केल्या पाहिजेत. मग ते गोळा करायच्या कशा करायच्या, मग ते त्यांच्या पद्धतीनं आपली पत्रकारिता दाखवून व्यवस्थितपणे त्या जाहिराती गोळा करतात आणि त्याच्या माध्यमातून पूर्ण आता ही पत्रकारिता चालू आहे. आज काही वर्तमानपत्राचे जिल्ह्याच्या पुरवण्या वेगळ्या निघालेल्या आहेत, तालुक्याला सप्लिमेंट वेगळी आहे. जुन्या काळात असं होतं, जुन्या काळात फक्त एकच पेपर निघायचा पूर्ण राज्यातून कुठे एक पेपर निघाला की सगळीकडे सारखा असायचा. पण आता विभाग बदलला की मधली पुरवणी बदलते, दुसऱ्या विभागात गेलो की दुसरी पुरवणी बदलते, वेगवेगळ्या बातम्या असतात, म्हणजे त्या त्या जिल्ह्याच्या त्या त्या भागाच्या बातम्या असतात. तरीसुद्धा हे होत असताना तालुक्याच्या ठिकाणी काही वर्तमानपत्र चालू आहेत, त्यांना अतिशय म्हणजे फार अवघडपणे त्यांना काम करावं लागत आहे. तर माझी विनंती राहणार इथं बसलेल्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना की आपल्याला जसं जमल जेव्हा आपण आपल्या नेत्याचा, कार्यकर्त्याचा, कार्यक्रमाचा काही प्रसार करतो, एखाद्या जसं लोकमतला जाहिरात दिली समजा, तर आपल्या स्थानिकचा एखादा मराठी बाणा असेल त्याला पण जाहिरात द्या, छोटी का होईना पण द्या जाहिरात. स्थानिक लेवलचे जे पत्र आपले वर्तमानपत्र देतात त्या पत्राला सुद्धा आपल्या 500, 1000, 2000 जे काय होतं जाहिरात दिल्या पाहिजेत, अशी माझी एक आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आज पत्रकार दिनानिमित्त आपण सर्व इथं आलात, आपल्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.